त्यांचेच काही आक्षेपार्ह व्हिडिओ अश्लील चाळे करताना मीडियाकडे आलेले आहेत. परंतु 2 डझनहून अधिक जेव्हा व्हिडिओ असे बाहेर येतात तेव्हा नेमके किरीट सोमय्यांचं व्यक्तिमत्व काय आहे? नेत्यांचे काही व्हिडिओ आले विरोधी पक्षातले तर त्यांच्यावर आवाज उठवणारी, आंदोलन करणारी पार्टी आज किरीट सोमय्यांची हकालपट्टी करणार आहे का? आणि हे जे व्हिडिओ अश्लील चाळे आहेत, किरीट सोमय्या तुमच्याकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हती. दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. किंवा आम्हाला जी काही एक तुमच्याविषयी मान सन्मान होता तो पूर्णपणे धुळीस मिळवलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे रोखठोक नेते आणि भ्रष्टाचार विरोधातील आवाज म्हणून किरीट सोमय्यांकडे बघितलं जातं. याच्या आधी अनेक नेत्यांना जे आहे ते पुराव्यानिशी त्यांनी कामी लावलेलं आहे, परंतु त्यांचेच काही आक्षेपार्ह व्हिडिओ अश्लील चाळे करताना मीडियाकडे आलेले आहेत. त्याची सत्यता तपासणं गरजेचंच आहे, परंतु 2 डझनहून अधिक जेव्हा व्हिडिओ असे बाहेर येतात तेव्हा नेमके किरीट सोमय्यांचं व्यक्तिमत्व काय आहे, चारित्र्य, अश्लीलता ही जी आहे ती जी जेव्हा समोर येते तेव्हा एक सनक डोक्यात जाते. आणि मग भारतीय जनता पार्टी जी इतर नेत्यांचे काही व्हिडिओ आले विरोधी पक्षातले तर त्यांच्यावर आवाज उठवणारी, आंदोलन करणारी पार्टी आज किरीट सोमय्यांची हकालपट्टी करणार आहे का? किंवा अधिवेशन सुरू आहे, गृहमंत्री हे भाजपचे असले तरी कायदेशीर कारवाई, सखोल चौकशी करून जे आहे ते किरीट सोमय्यांवर करण्याचे आदेश देवेंद्रजी फडणवीस देणार आहेत का? आणि हे जे व्हिडिओ अश्लील चाळे आहेत, किरीट सोमय्या तुमच्याकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हती. दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं असं म्हणतात. म्हणून तुम्ही जेव्हा दुसऱ्यांकडे बोट दाखवलं तेव्हा स्वतःकडेही 4 बोटं होती. आपण सुद्धा काहीतरी अशा घाणेरड्या व्यक्तिमत्वाचे आहोत, अश्लील चाळे करणारे आहोत, हे जेव्हा जगासमोर येतं ना तेव्हा तुमच्याविषयी असणारी पूर्णपणे जी काही थोडीफार आम्हाला आस्था होती किंवा आम्हाला जी काही एक तुमच्याविषयी मान सन्मान होता तो पूर्णपणे धुळीस मिळवलेला आहे. याविषयी तातडीनं पत्रकार परिषद घ्या आणि तुमची बाजू मांडा, जेणेकरून हे जे काही व्हिडिओ आलेले आहेत यात तुम्ही नेमके काय करताय आणि समोरची व्यक्ती तुमच्याबरोबर काय करते, रोखठोक सांगण्याची भूमिका सुद्धा इतर नेत्यांवर आरोप करताना तुमची होती, ती तुमच्या वैयक्तिक संदर्भात सुद्धा असली पाहिजे. अन्यथा तुम्ही जो हातोडा घेऊन कोकणात गेला होता ना, तो हातोडा घेऊन मग आम्हाला मंत्रालयावर यावं.